खापर्डे बगीचा स्थित असलेले विदर्भाच्या राजाचे 7 सप्टेंबरला सायंकाळी मोठ्या उत्साहात स्थापना करण्यात आली. यावर्षी बाप्पांना राजमहालात विराजमान करण्यात आले. न्यू आझाद गणेश उत्सव मंडळ गेल्या अनेक वर्षांपासून गणेश उत्सव मोठ्या जल्लोषात कार्यक्रमांचे आयोजन केले जात असते. यावर्षी सुद्धा धार्मिक सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. यावेळी खापर्डे बगीचा परिसरामध्ये लाइटिंग रोषणाई करण्यात आली. बाप्पाच्या प्रवेशद्वार सुंदर प्रकारे सजावट करण्यात आली आहे. येथे दररोज अनेक मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात येणार आहे. याबाबत आढावा घेण्यात आला.
maharashtra चे आराध्य दैवत समजल्या जाणारं गणपती बाप्पाचं आगमन आज संपूर्ण maharashtra त नव्हे तर देशात करण्यात आलेले आहे. तसेच amravati शहरामध्ये सुद्धा मोठ्या जल्लोषात बाप्पाचं आगमन करण्यात आलेलं आहे. एकीकडे मुंबईचा आपण जो लालबागचा राजा मानला जातो, तर amravatiमध्ये विदर्भाचा राजा हा प्रसिद्ध आहे. याच अनेक वर्षापासून या मंडळाच्या जे पदाधिकारी आहेत दिनेश बुब यांच्या वतीने हे दरवर्षीप्रमाणे आयोजन करण्यात येते. यावर्षीसुद्धा भव्य दिव्य प्रमाणात आयोजन करण्यात आलेले आहे. आपल्यासोबत दिनेश बुब जोडलेले आहेत, आज त्यांचे जाणून घेऊया कशा प्रकारचं आयोजन करण्यात आलं आहे यावर्षी.
दरवर्षीप्रमाणे अतिशय शुद्ध सात्विक पद्धतीने गणरायाची या ठिकाणी आराधना होते, स्थापना होते आणि हे सर्व करत असताना पूर्ण पावित्र्य या ठिकाणी पाळले जाते. सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही जाती धर्माचा, आर्थिक स्तराचा किंवा स्टेटसचा असा भेदभाव न ठेवता सर्वांसाठी समान वागणूक या मंडळामध्ये मिळते. आबालवृद्धांपासून युवक युवतीपासून तर विद्यार्थी, गरीब सर्व वर्ग या उत्सवामध्ये अतिशय मनोभावे सहभागी होतो आणि गणरायाचं दर्शन सर्वांग सुंदर पद्धतीने आणि शिस्तीने व्हावं याकरिता मंडळाचे कार्यकर्ते गेल्या 3 महिन्यापासून प्रयत्नरत आहे. या माध्यमातून आपल्याला आमंत्रितही करतो की दिनांक 23 सप्टेंबरला राजाची विसर्जनाची मिरवणूक आहे, ती पूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. त्यासोबतच जे 15 दिवसाचा 16 दिवसाचा हा जो उत्सव आहे, या उत्सवामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने आला आणि शक्य झाल्यास मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क केला तर आपल्या इथे जे अंथरुणाला खिळून असलेले रुग्ण असतील, जे स्वतः येऊ शकत नाही, डिसेबल लोकं असतील, अपंग असतील, या सगळ्या लोकांची जर मंडळाच्या लोकांशी कॉन्टॅक्ट केला तर त्यांची ने आण करण्याची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी आम्ही करतो. गरोदर महिलांना थेट दर्शनाची व्यवस्था आहे, वृद्ध लोकांना थेट दर्शनाची व्यवस्था आहे, ज्यांच्या काखेमध्ये लेकरं आहे यांचीसुद्धा थेट दर्शनाची व्यवस्था आहे. यावर्षी आकर्षण जर म्हटलं तर आमचे आणि बच्चूभाऊंचे जे सेवा कार्य चालतात महाराष्ट्रभर देशभर, त्याचे सगळ्यांचे संपर्क क्रमांक आणि ते सगळे लोक व्यक्तिशः या ठिकाणी भेटतील. कधी कोणाला कुठला प्रसंग येतो काही सांगता येत नाही. एकमेकांना सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे आम्ही चांगुलपणा असलेल्या लोकांना एकमेकाची ओळख करून द्यायचं काम करतो, जेणेकरून भविष्यामध्ये कुठलीही अडीअडचण आली तर एकमेकाच्या कामी पडू शकू. या पद्धतीचं जे नियोजन आहे. आपण सर्व वृत्तवाहिन्याचे प्रतिनिधी, पत्रकार बंधू, आपण सुद्धा मंडळाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहकुटुंब सहपरिवार आमंत्रित आहात. धन्यवाद.
नक्कीच दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या वतीने मोठ्या प्रमाणात जल्लोष तयारी करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता गणपती बाप्पाच्या जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वार अतिशय सुंदर पद्धतीने यावर्षी जे आहेत उभारण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण विदर्भात ज्या राजाचं नाव गाजतं असा आपला विदर्भाचा राजाच म्हणजे न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाचा गणपती बाप्पा. नक्कीच दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य तयारी जे आहेत गणपती बाप्पाची करण्यात आलेली आहे. आज जे आहेत गणपती बाप्पाचं स्थापना करण्यात आलेली आहे आणि सुंदर अशा पद्धतीची मूर्ती आपल्याला गणपती बाप्पाची न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या खापर्डे बगीचा येथे बघायला मिळते. गेल्या अनेक वर्षापासून दिनेश बुब यांच्या नेतृत्वात गणपती बाप्पाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. यावर्षी सुद्धा आपण बघू शकता मोठ्या जे आहेत सुंदर पद्धतीची मूर्त यावर्षी गणपती बाप्पाची बसवण्यात आलेली आहे, स्थापना करण्यात आलेली आहे. लाखो संपूर्ण महाराष्ट्रामधून लाखो भावी भक्त जे आहेत याच बाप्पाच्या दर्शनाकरिता इथेच दाखल होत असतात. 23 तारखेला जे आहेत बाप्पांचं विसर्जन होणार आहे आणि याच बाप्पाचं विसर्जन जे आहे संपूर्ण भारतामध्ये मोठ्या नावाजलेलं आहे. मोठ्या उत्साहात बाप्पाचं विसर्जन amravati मधून करण्यात येत असतं. ढोल ताशे पथक यांच्या गजरात मोठ्या संख्येने संपूर्ण amravati मधील नागरिक जे आहेत यामध्ये सहभागी घेत असतात. कॅमेरामॅन शुभमसह मी रोहित खळे, पाहत रहा city_news_amravati.